हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर तुमची मुलं खूप चिडचिड करतात का? तुमचे मुलं तुमचं ऐकत नाही का? उद्धटपणे बोलतात का? तुमचे मुलं अभ्यास करत नाही का? अचानक तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये बदल दिसतोय का? अशा गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्ही मी तुम्हाला आज एक उपाय सांगते, तो करा. आणि एक की तुमच्या घरात सततचे ॲक्सिडेंट होतात का? या गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत घडत असतील तर मी आज तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे, तो नक्की करा. आणि तुमच्या घराला नजर लागली आहे का? नजर लागणं म्हणजे काय की घरात सततचे वाद होणं. तुमच्या घरात सतत वाद होत असतील, नवरा बायकोचे भांडणं, सासू सुनेचे भांडणं, मुलांचे वडिलांचे, मुलांचे आईचे भांडणं, सततचे तुमच्या घरात वाद होत आहे किंवा तुमच्या घरात कुठलंही चांगलं कार्य होत नाही, तुम्ही काही चांगलं करायला गेले की ते होतच नाही आहे किंवा जे काही चांगलं करायला गेले ते काम बिघडून जात आहे. काही गोष्ट तुम्हाला घेता येत नाही, तुम्ही काही वस्तू घ्यायची म्हटलं किंवा कोणती गोष्ट करायची म्हटली ती होतच नाही आहे, तुमच्या मनासारखी कुठलीही गोष्ट होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही करून बघा. हा उपाय तुम्ही दर अमावस्याला करू शकता. आता सहा जूनला अमावस्या येते आहे, सहा जून दोन हजार चोवीसला अमावस्या येते आहे, दर्श अमावस्या. तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. तर हा एक छोटासा उपाय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर तुम्हाला एक छोटासा नारळ लागणार आहे आणि नारळ ओलंच घ्यायचं आहे, कोरडं घ्यायचं नाही. ज्याच्यात पाणी असतं वाजून बघा, तसं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. आता तुम्हाला एक उतारा करायचा आहे. उतारा म्हणजे कसं की आता तुम्हाला कोणावरून करायचा, जर तुम्हाला मुलांवरून करायचा असेल तर तुमचे किती मुलं आहेत, एक दोन त्या पद्धतीने, म्हणजे तुमचा एक मुलगा असेल तर एक नारळ घ्या, दोन असेल तर दोन नारळ घ्या. प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळं नारळ घ्यायचं आहे. समजलं असेल तुम्हाला. तर तुमच्या मुलांवरून तुम्हाला त्या नारळाचा उतारा करायचा आहे आणि तुम्हाला घरावरून पण करायचं आहे, पण घरावरून मी तुम्हाला नंतर सांगते. आता तुमचे मुलं आहेत, तुमच्या मुलावरून करायचं आहे. तर तुमच्या मुलांवरून करताना तुम्हाला त्या नारळावर शेंदूरने स्वस्तिक काढायचं आहे. शेंदूर घ्यायचा, त्याच्याने तुम्हाला त्या नारळावर स्वस्तिक काढायचं आहे. आता तो नारळ घेतल्यानंतर उतारा कसा करायचा, सात वेळा पाया खा पायापासून तर डोक्यापर्यंत असा उतारा करायचा आहे. सात वेळा पायापासून डोक्यापर्यंत.
आणि उतारा करत असताना कोणाशी बोलू नका किंवा काही दुसरे विचार मनात आणू नका. हाच विचार करा, म्हणजे असं तुम्ही मनातल्या मनात बोललं तरीसुद्धा चालेल. आता समजा तुमचा मुलगा आहे तर तुम्ही म्हणू शकता की माझा मुलगा आता, माझ्या मुलाची चिडचिड निघून जाणार आहे, माझा मुलगा शांत होणार आहे, माझा मुलगा आता अभ्यास करणार आहे, माझा मुलगा जे उद्धटपणे बोलतो तर तो आता सगळ्यांशी चांगलं वागणार आहे. अशा गोष्टी बोला. मुलाला नजर लागली असेल, माझ्या मुलाची इडापिडा सगळं टळून जाणार आहे. अशा पद्धतीने बोलत बोलत तुम्हाला सात वेळा मुलावरून तो नारळाचा उतारा करायचा आहे. आता हे झालं मुलांच्या बाबतीत. म्हणजे उतारा करत असताना तुम्हाला तेवढं पॉझिटिव्ह राहणं आणि ही गोष्ट केल्यानंतर होणारच आहे हा विश्वास मनात ठेवणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने करा. आता हे झालं मुलांवरून. आता तुम्हाला जर तुमच्या नवऱ्यावरून उतारा करायचा असेल किंवा तुमच्या स्वतःवरून करायचं, स्वतःवरून करायचं तर तुम्हाला दुसऱ्याला सांगावं लागेल, तुमच्या नवऱ्याला किंवा मुलाला सांगावं लागेल. तर त्यांनी तुमच्यावरून उतारा करत असताना असं बोलणं गरजेचं आहे तुमच्या बाबतीत की माझ्या आईची इडापिडा निघून गेलेली आहे, माझ्या आईचा जो नजर दोष आहे तो निघून गेलेला आहे, माझ्या आईला कोणाची नजर लागणार नाही आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहे. आणि नवऱ्यावरून उतारा करताना सुद्धा तुम्हाला या गोष्टी बोलायच्या आहे. माझ्या नवऱ्याची इडापिडा निघून गेली आहे, माझ्या नवऱ्याचं संकट जे आहे ते दूर झालेलं आहे, अशा गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पायापासून तर डोक्यापर्यंत सात वेळा तो नारळ उतरवायचा आहे. नवऱ्यासाठी वेगळा, तुमच्यासाठी वेगळा, मुलांसाठी वेगळा नारळ पाहिजे. प्रत्येकासाठी वेगवेगळा नारळ घ्यायचा आहे. आणि आता घरावरून आपल्या घराला सुद्धा, म्हणजे बघा जसं आपल्याला नजर लागते ना तसं आपल्या घराला सुद्धा नजर लागत असते, एवढं लक्षात ठेवा. कारण आपल्या घरात प्रत्येक व्यक्ती येत असते तर ती चांगल्या हेतून येईल की वाईट हेतून येईल आपल्याला माहिती नसतं. बरेच जण म्हणजे जळावृत्तीचे लोक असतात, ते आपल्यावर जळत असतात, तर आपल्याला ते माहिती नसतं. त्यामुळे काय होतं, आपल्या घराला नजर लागते. तर ह्या गोष्टी होत असतात. आणि नजर लागल्यानंतर काय होतं, मग आपल्या घरात सगळं वाईट होत असतं, चांगलं होत नाही. आपण किती प्रयत्न केला तरी सुद्धा होत नाही, पैसा आपल्या घरात टिकत नाही. तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरावरून नजर काढणं सुद्धा तेवढं गरजेचं आहे. तर घरासाठी तुम्ही वेगळा नारळ घ्या, घरावरून तुम्ही तो नारळ उतरवायचा आहे, तो पण म्हणजे उंबऱ्यापासून तर वरपर्यंत घ्यायचा आहे तुम्हाला, जसा तुमचा हात पुरेल तसा खालून वरपर्यंत सात वेळा तुम्हाला घरावरून उतारा करायचा आहे. आणि म्हणायचं की माझ्या घरातली इडापिडा निघून गेलेली आहे, अशा गोष्टी म्हणायच्या आहे. किंवा तुम्ही स्वामींचं नाव घेऊ शकता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराज माझ्या घरातली इडापिडा घालून द्या, माझ्या घराला जो दोष लागलेला आहे तो निघून गेलेला आहे, अशा पद्धतीने तुम्ही बोला आणि बोलून तुम्हाला हा उतारा करायचा आहे. आणि उतारा करत असताना कोणाशी बोलू नका, कोणाकडे बघू नका, मनात फक्त हेच विचारा ना. तुम्ही या गोष्टी करून बघा अमावस्याला, खूप म्हणजे खूप फरक पडतो. आता मी मुलांवरून सांगितलं, तुमच्यावरून सांगितलं, नवऱ्यावरून उतारा सांगितला दुसऱ्यांविषयी पण, आणि एक घरावरून पण सांगितलं. आता गाडीवरून ज्यांच्या घरात खूप जास्त प्रमाणात ॲक्सिडेंट होत असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की माझ्या घरात म्हणजे माझा नवरा, काही जणांचं म्हणजे असं असतं की काही पुरुषांना म्हणजे ते दुसऱ्या ठिकाणी राहतात तर त्यांना डेली अपडाऊन करावं लागतं, तर आपल्याला काळजी असते की आपला नवरा रोज अपडाऊन करत असतो तर त्यांचा काही अपघात वगैरे होऊ नये, तर त्यासाठी तुसु तुम्ही सुद्धा हे करू शकता. किंवा इथल्या इथे जरी असेल तरी आपल्याला भीती असते की आता आपला नवरा घराच्या बाहेर गेला आहे, घरी म्हणजे सुखरूप परत येईल का, तर अमावस्याला काही हरकत नाही हा छोटासा उतारा तुम्हाला करायला. फक्त महिन्यातनं अमावस्या म्हणजे काही रोज रोज येत नसते, महिन्यातनंच येत असते ती, त्यामुळे आपण हा उपाय करू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, गाडीसाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. एक गाडी असेल तर एक या दोन, दोन गाड्या असतील तर दोन नारळ घ्या. तर त्या नारळावर तुम्हाला तसंच सेम स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला गाडीवरून खालून वरपर्यंत सात वेळा उतारा करायचा आहे आणि अशा पद्धतीनेच बोलायचं आहे. आणि गाडीवरून उतारा करत असताना तुम्हाला स्वामींचं नाव घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज, माझ्यासोबत चांगल्या गोष्टी घडू द्या, अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उतारा करू शकता. तीन प्रकारचे उतारे मी तुम्हाला सांगितले. आता हे उतारे करून झाल्यानंतर या नारळांचं काय करायचं, तर हे नारळ आपल्याला डस्टबिनमध्ये म्हणजे घंटागाडी येते ना त्यात टाकायचे आहेत. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर कुठेतरी म्हणजे मोकळ्या जागेत जिथे झाड वगैरे काय असेल किंवा मोकळी जागा असेल त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पण कोणाचं म्हणजे कोणाचा हात लागणार नाही किंवा ते उचलणार नाही कोणी, ही दक्षता घ्या, कारण त्याच्यात आपली म्हणजे निगेटिव्हिटी सगळी उतरलेली आहे त्या नारळात. त्यामुळे हे लक्षात घ्या की कोणी ते नारळ उचलू नये. मग त्यापेक्षा बेस्ट आहे की तुम्ही ते डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात टाकलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो डस्टबिनमध्येच टाका, हे तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने ते नारळ आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. पण तुम्ही हा उतारा नक्की करा, बघा तुमच्या घरात काय बदल होतात. प्रत्येक अमावस्याला तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या मुलांची चिडचिड कमी होईल, तुमच्यावर जर काही संकट असेल, कर्ज असेल तर ते सुद्धा हळूहळू कमी होणार आहे. पैशांचे तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे घरात खूप दवाखाना सुरू आहे, खूप जास्त प्रमाणात तुमचा पैसा निघून जातो आहे, पैसा तुमच्या घरात टिकत नाही आहे, येत नाही आहे, पैशांचे काही प्रॉब्लेम आहेत, तर हे या गोष्टीने म्हणजे होणार आहे. तर तुम्ही हा उपाय छोटासा नक्की करा. काही जास्त म्हणजे वेळ लागणार नाही, तुम्हाला पाच मिनटं लागणार आहे मोजून. तर हा तुम्ही उपाय नक्की करा. आणि कोण कोण हा उतारा करणार, तुम्हाला काय फरक पडतो मला नक्की सांगा. आणि तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.